श्रीगुरुदत्तमंदिर माऊलीनगर वरखेडीरोडयेथे अखंड हरिनाम संकीर्तन व श्रीरामचरितमानस कथा सप्ताहानिमित्त भाजपा अध्यक्ष गजेंद्र अंपळकर यांच्या हस्ते आरती. धुळे शहरातील वरखेडी रोड, सुभाषनगर, जुने धुळे येथील माऊलीनगर असून या माऊलीनगर येथील श्री गुरुदत्त मंदिर येथे गेल्या अनेक वर्षापासून म्हणजेच एकोणावीस वर्षापासून या ठिकाणी अखंड हरिनाम संकीर्तन श्रीराम चरितमानस कथा सप्ताहाचे आयोजन करण्यात येत असते. त्यानिमित्तानेच आज दिनांक पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी भाजपा महानगराध्यक्ष गजेंद्र अंपळकर यांच्या उपस्थितीत या ठिकाणी आरती करून याची सुरुवात करण्यात आली. तर दिनांक नऊ नोव्हेंबर ते सोळा नोव्हेंबर या कालावधीत संपूर्ण सप्ताहभर अखंड हरिनाम संकीर्तन श्रीरामचरितमानस कथा सप्ताहाचे आयोजन करण्यात आले असून ज्यात प्रामुख्याने दिनांक नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी हबप रामचंद्र महाराज आळंदी, दहा नोव्हेंबर रोजी हबप दीनानाथ महाराज सावंत शिरपूरवडे, अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी हबप शुभम महाराज नंदानेकर, बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी हबप श्री ज्ञानेश्वर माऊली बेलदारवाडी, तेरा नोव्हेंबर रोजी श्री हबप पांडुरंग महाराज मालपूरकर, चौदा नोव्हेंबर रोजी श्री हबप स्वप्नील महाराज गिरडकर, पंधरा नोव्हेंबर रोजी आबा चंद्रकांत महाराज आरतीकर व दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ ते अकरा दरम्यान मच्छिंद्र महाराज वाडीभोकरकर यांचे काल्याचे कीर्तन, तदनंतर महाप्रसाद वाटप होणार असून या संपूर्ण सप्ताहाचं अतिशय भक्तिमय वातावरणात कार्यक्रम पार पडत असून दिनांक पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजता भव्य पालखीचे आयोजन करण्यात आले असून या पालखी मिरवणुकीत देखील मोठ्या संख्येने सर्व स्थानिक नागरिक भाविकांनी सहभागी व्हावे असे आवाहन या ठिकाणी करण्यात आले. तर कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी साऊंड सिस्टीम व लाइटिंग सेवा वैकुंठवासी लक्ष्मण सोनू चौधरी यांचे स्मरणार्थ युवा नेते सनी उर्फ युवराज चौधरी यांच्या वतीने करण्यात आले आहे. तर भव्य कार्यक्रमासाठी अध्यक्ष श्री आबप किशोर बडगुजर, उपाध्यक्ष श्री आबप आत्माराम महाजन, सचिव श्री आबप अशोक सोनार, प्रसिद्धी प्रमुख श्री आबप स्वप्नील चौधरी आदी पदाधिकारी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेत आहेत.
हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगे सुंदर उटी सिंदुराची, कंठी टाके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ राजमूर्ती, दर्शन मात्रे मन चरणी मात्रे मन कामना पूर्ती. जय देव. चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो भरा, ऋणजनते नो पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री राजमूर्ती. दर्शन मात्रे मन चरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणिवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना. दास रामाचा वक्ता दे सदना, संकटी पावा ओ श्री राजमूर्ती. दर्शन मात्रे मन चरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. योगे अठ्ठावीस विटेवारी उभा, वामांगे रखुमाये दिसले शोभा. पुंडलिकाच्या भेटी परब्रह्म आले गा, चरणी वाये भीमा उद्धरी जगा. जय वल्लभा राईच्या वल्लभा पावे शोलगा. जय देव जय देव. तुळशी माळा गळा करटेऊन कटी, कासे पितांबर कस्तुर ललाटी. देव सुरवर तेचा भेटी. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा. रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्तजन येती व साधुजन येती. चंद्रभागे मध्ये स्नान जय करती. दर्शन हेळा मात्रे तया होय मुक्ती. केशवाची नामदेव भावे भवती. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा. रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. आरती ज्ञान राजा माझा, आरती ज्ञान राजा. लोकपाल ज्ञान जणी तारण्याचे कोणी अवतार पांडुरंगा. भाव ठेविले ज्ञानी आरती ज्ञान राजा. महाकैवल्य तेजा केवट साधू संत, ज्ञान वेदना माझा आरती ज्ञान राजा. प्रगट बोले महाकैवल्य तेजा केवट साधू संत, ज्ञान वेदना माझा आरती ज्ञान राजा. आरती तुकारामा स्वामी सद्गुरु रामा. सच्चिदानंद मूर्ती सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवी आम्हा. आरती तुकारामा. राघवे ज्ञानता दिले तैसे तुकोबाचे तैसे तुकोबाचे अभंग रचिले. आरती तुकाले म्हणून ज्ञानेश्वर चरणी मस्तक ठेविले. आरती तुकारामा, आरती तुकारामा. कापूर लावा. करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि, भवं भवानी सहितं नमामि. कर्पूर.
संकीर्तनाचा सप्ताह व श्रीरामचरित्र मानस कथा सोहळा यांच्या आयोजनानिमित्त मला या ठिकाणी आपण बोलवून आरतीचा मान दिला, त्याबद्दल मी सर्वप्रथम श्रीराम महाराज यांचं मनापासून मी धन्यवाद देतो व आभार मानतो. आज आमचे शिवाजी शिवाजीनगर भागातील आमचे मामा भटू मामा कोळेकर त्यांनी मला काल फोन करून या आरतीविषयी सांगितलं की तुम्ही आरतीला या. खरंच मी भाग्यवान आहे की तुम्ही मला या ठिकाणी बोलवलं म्हणून. राजकारणावर खरं तर अशा ठिकाणी बोलायला नको, परंतु आपल्याला धुळे शहर स्वच्छ शहर, सुंदर शहर व धुळे शहरातील रस्ते अशा पद्धतीने निर्माण करायचे की वीस वीस वर्ष या ठिकाणी खड्डा पडायला नको, अशा पद्धतीचं धुळे शहर निर्माण करायचे. आणि त्यासाठी जी मोलाची साथ लागणार आहे ती महाराज तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद व आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद व साथ लागणार आहे. तर भविष्यात धुळे शहरात रोजीरोटीचा प्रश्न असेल, लाईट, रस्ते, गटार, पाणी, जो काही विषय असेल तो अतिशय चांगल्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीची सर्वच टीम माझ्यासोबत खांद्याला खांद्या लावून काम करणारे धुळे शहरातले धर्मयोद्धा आमदार, त्यांनी जो प्रश्न उचलला आहे, आपल्या धुळ्यामध्ये दोन हजार एकरमध्ये एम I D C लवकरच येत आहे आणि त्या एम I D सीच्या माध्यमातून धुळे शहराचा बऱ्याच मोठ्या प्रमाणावर बेरोजगारीचा प्रश्न सुटणार आहे. तर आता भारतीय जनता पार्टी ही निश्चित मला खात्री आहे की यापुढे नाशिक आणि जळगावच्या पुढे धुळे निश्चित जाईल या पाच वर्षात, अशी मला खात्री आहे. या पद्धतीने आम्ही भारतीय जनता पार्टीची सर्व टीम मिळून निश्चित काम करण्याचा प्रयत्न करू. जनतेचे जे काही प्रश्न असेल, लहान असो मोठे असो, सार्वजनिक जो काही प्रश्न असेल त्यासाठी भारतीय जनता पार्टी कायमस्वरूपी कटिबद्ध आहे, एवढंच मी बोलतो. आणि मला या ठिकाणी आरतीचा आचारसंहिता जाहीर झालेली आहे.
हो हो
येत्या निवडणुकीत जानेवारी महिन्यात महापालिकेची निवडणूक होईल.
हम्म.
पहिल्याच महिन्यात तुम्हाला कमान आणि ओपन स्पेस तुम्हाला एक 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 दोन एका दोघं ओपन स्पेस ते पण आम्ही करून देऊ.
ही ही एक इथली हां हां
त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं आणि आश्वासन नाही देते गजेंद्र आंबळकर, तुमचं काम शंभर टक्के होईल, त्याबाबत तुमच्या राहा.
होय, बस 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 बस.
जानेवारी महिन्यात निवडणुका होती. निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर शंभर टक्के भारतीय जनता पार्टीचं सरकार महापालिकेत बसेल माझी मला खात्री आहे.
हां बघे ना, हो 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 हो, एकशे एक टक्के.
आणि ते झाल्यानंतर तुम्ही आता माझ्याकडे फक्त ओपन स्पेसचे जे उतारे सातबारा उतारा आणि लेआउट दोघं मला द्या, कारण सातबारावर कोणाचं नाव येते महत्वाचा विषय.
हो हो, बरोबर.
सातबाऱ्यावर महापालिकेचं नाव लागलं नसेल तर आपल्याला ते लावून घ्यावं लागेल.
लावून घ्यावं लागेल.
उतार्यावर जर लागलं असेल तर एकदम चांगली गोष्ट आहे.
नाही लागलं नाही, लागलेलं नाही, लागलेलं नाही सर, लागलं नाही, लावा लागणार आहे.
सर्वेला त्या बाबतीत माहिती सर्वेला नाही लागलेलं नाही.
हे इकडची लागलेली.
इकडची लागलेली, ही नाही लागलेली.
सनी, दोन्हीकडचं काम तू करून घे बरं.
हां,
दोन्हीकडचं काम करून घे. ही निवडणूक झाली का सगळ्यात पहिले तुमचं हे दोन्ही कामं करून द्यायची जबाबदारी गजेंद्र आंबळकरची.
हे बापू आले ते.
रामकृष्ण हरी. मी हरिभक्तपरायण श्रीराम महाराज, माऊलीनगर, जुने धुळे. सालाबादाप्रमाणे याही वर्षी या ठिकाणी अखंड हरिनाम कीर्तन सप्ताह तथा रामकथा याचं आयोजन या ठिकाणी दिनांक नऊ अकरा दोन हजार पंचवीस ते सोळा अकरा दोन हजार पंचवीसपर्यंत आयोजित करण्यात आलेलं आहे. एकोणावीसावं वर्ष हे आहे. अठरा वर्षापासून चालत असलेला हा अखंड हरिनाम कीर्तन सप्ताह अतिशय आनंदाने आणि उल्हासाने या ठिकाणी पार पडत असतो. आळंदीमध्ये माऊलींचा विश्वमाऊली ज्ञानोबा रायांचा सोहळा त्या ठिकाणी साजरा होत होतो, त्याच तिथीवर हा सोहळा आमच्या माऊलीनगरमध्ये या ठिकाणी साजरा होत असतो. या सोहळ्यासाठी आपल्या या परिसरातील पंचक्रोशीतील माता भगिनी, भाविकांचं, वारकरी, टाळकरी, माळकरी या सर्वांचं या ठिकाणी खूप मोठ्या उत्साहाने या ठिकाणी सहकार्य असतं. सर्वांच्या या सहकार्यामुळे हा सोहळा खूप या ठिकाणी दिवसेंदिवस मोठा होतो आहे. तरी सर्व पंचक्रोशीतील भाविकांचे या ठिकाणी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आज या ठिकाणी ध्वजारोहणाचा कार्यक्रम या ठिकाणी साजरा करण्यात आला. त्या ध्वजारोहणासाठी आपल्या धुळे जिल्ह्याचे भाजपा जिल्हाध्यक्ष श्री गजेंद्र भाऊ अंपळकर आणि त्याचबरोबर आमचे सनीदादा चौधरी यांचं देखील या ठिकाणी आम्हाला उपस्थिती लाभली. त्यांच्या हस्ते या ठिकाणी आरतीचं योगदान करण्यात आलं, आरती झाली. सर्व माझे विनोद भाऊ जाधव आणि आमच्या वहिनीसाहेब यांच्या हातून या ठिकाणी आरती पूजन करण्यात आलं. सर्व भाविकांनी त्या ठिकाणी सहकार्य केलं. सर्व भाविक या ठिकाणी उत्साहाने सहभागी होतात. पण सर्वांच्या या मंडळाच्या वतीने या ठिकाणी आभार व्यक्त करतो. या कार्यक्रमाचे पालखी सोहळा जो आहे तो दिनांक पंधरा तारखेला पंधरा अकरा दोन हजार पंचवीसला दुपारी चार वाजता आपल्या परिसरातून निघणार आहे. त्याचप्रमाणे सोळा तारखेला सकाळी आठ ते अकरा काल्याचं कीर्तन होईल. त्याच्यानंतर सर्व मंडळींसाठी या ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. तरी सर्व मंडळींनी या ठिकाणी महाप्रसादाचा आस्वाद घ्यावा ही सर्वांना नम्र विनंती. रामकृष्ण हरी, रामकृष्ण.